नमस्कार शेतकरी मंडळींनो, नमस्ते धाराशिवच्या फायद्याची बातमी या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. फायद्याची बातमीमध्ये आज आपण या आधुनिक यंत्राचा वापर करून कमी खर्चात कमी वेळेत रोटर, सरी व बेड एकाच वेळी करू शकता. चला तर पाहूयात. तर शेतकरी मंडळींनो, हे आपण पाहताय रोटावेटर. हे आहे सेवागिरी इंजिनिअरिंगचे आधुनिक रोटारेझर. कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चात रोटर करणे, सरी काढणे, बेड करणे तुम्ही एकाच वेळी करू शकता. यामुळे तुमचा वेळ आणि खर्च दोन्हीची बचत होणार आहे. या रोटावेटरमध्ये विशिष्ट बॉरेन स्टीलचे ब्लेड असून गिअरबॉक्स मल्टीस्पीडचा आहे. गंजरोधक पावडर कोटिंग कलर असल्याने अधिक काळ हे अवजार आपल्या उपयोगात येणार आहे. 3 ते 6 फुटापर्यंतची सरी, भाजीपाल्यास लागवडीसाठी बेड व रोटावेटर असे अनेक कामे आपल्याला या आधुनिक यंत्रामुळे सहजरित्या करता येणार आहेत. हे आधुनिक रोटावेटर यंत्र आपल्याला नरसिंह टेलर कळंब येथे खरेदी करता येईल किंवा मग आपल्याला याविषयी अधिक माहिती हवी असल्यास खालील क्रमांकावर थेट आपण संपर्क करू शकता. पाहूयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. आज आपण शेती अवजारांच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आपण पाहतोय की सध्याच्या काळामध्ये मजूर मिळणं खूप अवघड परिस्थिती झालेली आहे आणि त्यावेळेत आपण अनेक वेळा आपलं नुकसान देखील होतं. त्याच्यासाठी तर आपण पाहतोय की शेती मशागतीसाठी विविध पद्धतीचे यंत्र मार्केटमध्ये आलेले असतात. तशाच पद्धतीचं अजून एक यंत्र या ठिकाणी आपल्याकडं पाहायला मिळतंय. या यंत्राविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ते यंत्राची माहिती देण्यासाठी आहेत. मला सांगा, हे नेमकं कशा पद्धतीचे यंत्र आहे, का कसे काम करतं?
हे यंत्र आपण डेव्हलप करताना पहिल्यांदा आपण लक्षात काय घेतलं की ज्यावेळेस यंत्र बनवतोय त्यावेळेस डिझेलची बचत किंवा शेतकऱ्यांची वेळेची बचत ही झाली पाहिजे. ट्रॅक्टर 2-3 वेळा जर शेतामध्ये फिरायला लागला तर शेताची तुडवा म्हणतात त्याला किंवा हार्डनेसपणा वाढला जातो. तर आपण हे यंत्र करताना अशा सिस्टीममध्ये केलं की ट्रॅक्टर शेतामध्ये जास्त वेळा फिरला गेला नाही पाहिजे, ह्या हिशोबानं आपण ते यंत्र केलं. यंत्र करताना त्यात रोटावेटर, बेड आणि सरी हे एकत्र कन्सेप्ट करून हे इम्प्लिमेंट आपण बनवलेली आहे. तर ह्यात आपल्याला 36 ब्लेडमध्ये एक मॉडेल आहे, 42 ब्लेडमध्ये मॉडेल आहे. त्यात आपण बेड सरी 3.5 फुटापासून 5.5-6 फुटापर्यंत आपण ते करू शकतो.
रोटर सरी मारायला डायरेक्ट याने रोटरनं चांगलं काम होतं. बेड पाडायचे असेल तरी सुद्धा ओके काम होतं त्यांनी. आणि एकतर शेतकऱ्याला परवडेल.